मी राजेश खरे, महाराष्ट्र विकास सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज पुणे येथील मुख्य अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने तर उमरे ते खानापूर आणि उमरे ते करोळ या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे, अशी तक्रार अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, सोलापूर यांच्याकडे दिली होती. परंतु त्या ठिकाणी कोणतीही दखल त्यांनी घेतली गेली नाही. त्यामुळे मुख्य अभियंता यांच्याकडे आम्ही संबंधित तक्रार केली होती. परंतु मुख्य अधिकारी यांनी त्यांचे आदेश चौकशीचे दिले, परंतु त्या ठिकाणी कोणतीही कारवाई केलीचे आजपर्यंत दिसून आले नाही. तरी संबंधित ठेकेदार याच्यावर कारवाई व्हावी, संबंधित ठेकेदाराचं बिल अदा करण्यात येऊ नये, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे, अशा मागण्या घेऊन आम्ही आज 12 तारीख या तारखेला मुख्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं आज आंदोलन सुरू आहे. तरी महाराष्ट्र विकास सेने या पक्षाच्या वतीनं मुख्य अधिकारी अतुल चव्हाण साहेब यांनी जर संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई नाही केली तर पुढील आंदोलन हे मंत्रालयाच्या समोर आझाद मैदान या ठिकाणी होईल, याची नोंद आहे.